बीडमध्ये एका अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची भयानक घटना बीडमध्ये घडलेली आहे. भरधाव कंटेनरने दिलेल्या धडकीत 6 भाविकांचा मृत्यू झालेला आहे. शनिवारी सकाळीही बीडच्या लगत असलेल्या सोलापूर धुळे महामार्गावरील नामलगाव फाटा ही दुःखद घटना घडलेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस चौघांचा जागीच मृत्यू झालेला होता. ते दर्शनासाठी पेंडगाव या ठिकाणी जाणार होते. आज शनिवारच्या निमित्तानं त्या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होत असते. रस्त्यावरून पायी चालत असताना त्यांना एका कंटेनरने धडक दिली आणि 6 जण गंभीर जखमी झाले होते. त्यापैकी 4 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर 2 जणांना त्या ठिकाणी उपचारादरम्यान रुग्णालयात घेऊन जात असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे बीडमध्ये एक मोठी शोककळा पसरलेली आहे आणि हे 6 जण बीडचे असल्याची माहिती समोर आलेली आहे. बीडचेच रहिवासी आहेत. त्यामुळं बीडमध्ये या अपघातानंतर मोठी दुर्घटना घडल्यानंतर मोठी शोककळा पसरली आहे.